मित्रांनो, आज आपण अनुभवणार आहोत इतिहासाचा एक जिवंत तुकडा, जवळपास 100 वर्षांपूर्वी बनलेली 1929ची फोर्ड कार. आणि त्याहूनही खास म्हणजे ही कार छत्रपती संभाजीनगर शहरातील 92 वर्षांचे चव्हाण काका आजही जपून ठेवतात. ही फक्त कार नाही, तर काळाच्या स्मृतींनी भरलेली एक चालती फिरती कहाणी आहे. 1929चं हे classic model, open top design, मजबूत लोखंडी रचना आणि त्या काळातील स्पोक व्हील्स, सर्व काही एक वेगळाच राजेशाही अंदाज दाखवतात. चव्हाण काकांसाठी मात्र ही कार एक खजिना आहे, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कधी काळी याच कारमधून घेऊन गेल्याचा अभिमान त्यांना आजही आहे. हा क्षण त्यांच्यासाठी आयुष्यभराची आठवण बनून राहिला आणि म्हणूनच ते ही कार अत्यंत प्रेमाने, काळजीपूर्वक सांभाळतात. इतक्या जुन्या कारची देखभाल करणं सोपे नाही. 1 लिटर डिझेलमध्ये ही कार साधारण फक्त 5 किलोमीटर धावते. पण चव्हाण काकांसाठी तिची किंमत मायलेजमध्ये नाही, तर इतिहासात आहे. ते म्हणतात, "ही कार माझं आयुष्य आहे, माझा अभिमान आहे." आजही जेव्हा ही कार शहराच्या रस्त्यांवरून हळूच पुढे सरकते, तेव्हा लोक थबकून तिच्याकडे पाहत राहतात, कारण अशा कार फक्त भूतकाळ दाखवत नाहीत, तर वेळेच्या पलीकडचं सौंदर्य आणि संस्कृती जिवंत ठेवतात. ही आहे 1929ची फोर्ड कार आणि ही आहे चव्हाण काकांची जपलेली इतिहासकथा. जर तुम्हाला अशा अनोख्या आणि प्रेरणादायी गोष्टी आवडत असतील, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.